नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती 4 टक्सची कटिंग करून दाखवणार आहे, ती पण 34 इंच छातीच्या मापाची. आता इथे बघा, कपडा घेतलेला आहे आणि बंद बाजू आपल्या बाजूला करायची असते, ओपन बाजू समोर ठेवायची आहे. सर्वात पहिले आपल्याला पाठीमागचा भाग काढून घ्यायचा. खूप सोपी पद्धत आहे. आता आपल्याला उंची घ्यायची. आता जी तुमची उंची असेल त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. इथे मी 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. ही बघा, म्हणजे आपली तयार उंची 13 इंच येईल आणि इथे 1 इंच मार्जिन. शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 6 इंच, कारण का पाठीमागचा गळा छोटा आहे 6 इंचाचाच, म्हणून आपल्याला शोल्डर पण 6 इंच घ्यायचं आहे. 2 मार्किंग करून घ्यायचे आहे 6 इंचाला. त्याच्यानंतर इथे आपल्याला मुंडा पण घ्यायचा आहे 6.25 इंच. आता इथे आपल्याला ही लाईन जोडून द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 34 इंचाचा चौथा भाग येतो 8.5 इंच. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. लाईन आपल्याला मारून घ्यायची. आता इथे आपण हे 6.25 इंच घेतलं, त्याचं आपल्याला निम्म करायचं आहे आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथे 1.25 इंचावरती द्यायचा आहे आणि 1.25 इंचापासून आतमध्ये अर्धा इंच पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्याचा आकार असा सेप देऊन घ्यायचा आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार झालेला आहे. त्याच्यानंतर आता इथे बघा, हे वरती किती आहे 10 इंच, तर मग आपल्याला खालच्या साईडला कंबर मोजत बसायचं नाही, अर्धा इंच फक्त कमी घ्यायचं. 9.5 इंचाला इथे मार्किंग करून ही लाईन मी ओढून घेतलेली आहे. गळा रुंदी घ्यायची आपल्याला फक्त 2 इंच, कारण का इथे आपण शोल्डर मोठंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागचा गळा घ्यायचा इथे 6 इंच आणि त्याच्यानंतर आता इथे खालच्या साईडला तुम्ही 2.5 इंच 3 इंच पण घेऊ शकता. आता इथे बघा, मी 2.5 इंच घेतलेलं आहे, पण थोडासा मी इथे आकार गोलवा बाहेरून घेणार आहे. हे बघा, आता इथे थोडंसं बाहेरून आकार घ्यायचा, म्हणजे थोडासा आपला छोटा गळा असतो ना त्याच्यामुळे. चला, त्याच्यानंतर आहे ना, आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला थोडंसं अर्धा इंच खाली उतरायचं आहे, म्हणजे फिटिंग खूप छान बसते. हे बघा, इथून आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. जशी आपण मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला कटिंग करायची आहे. पाठीमागचा हा भाग आपला तयार झालेला आहे. आता हा पाठीमागचा भाग आपल्याला पुढच्या भागावर ठेवायचा आहे. आता इथे गळा पण मी कट करून घेतलेला आहे.
आता त्याच्यानंतर कपडा इथे बघा मी असा अंथरून घेतलेला आहे, त्याच्यावरती हा पाठीमागचा भाग ठेवून घेतलेला आहे. समोरच्या बाजूला आपल्याला हुक लुकसाठी किंवा मग बटन लावण्यासाठी इथे अर्धा इंच कपडा पुढे ठेवायचा आहे, म्हणजे जास्त घ्यायचा आणि त्याच्या पुढे आपल्याला पाठीमागचा भाग ठेवून जसा आहे तशी पहिले मार्किंग करून घ्यायची. ही बघा, आणि खालच्या साईडला आपल्याला 1 इंच कपडा वाढीव घ्यायचा आहे, कारण का आपल्याला योगपट्टीसाठी पण कपडा लागतो त्याच्यामुळे. चला इथे मार्किंग करून झालेली आहे. ही बघा इथे पण गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला आता इथे काय करायचं आहे, पुढचा गळा घ्यायचा आहे. आता तुमचा पुढचा गळा जो असेल तो घ्यायचा. आता पुढचा गळा पण इथे 6 इंच आहे. हे बघा मी थोडासा कमीच घेतलेला आहे, नंतर वाढवून घेऊ शकते मी. आता इथून बघा अर्धा इंच आपण पुढे घेतलेलं आहे, तिथून मी टेप ह्या पद्धतीने ठेवलेलं आहे. 3 इंचाला मार्किंग करून इथे बघा गळ्याला गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. हे बघा आता हे थोडंसं वयस्कर बायकांचं ब्लाऊज असं शिवायला लागतं. हे बघा आता चला इथून आतमध्ये अर्धा इंच आपल्याला यायचं आहे. हा पुढच्या मुंड्याचा आकार आपण ह्या पद्धतीने घ्यायचा, मोजत नाही बसलं तरी पण चालतं. हे बघा त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे खालच्या साईडला आहे ना, हे बघा इथे आपल्याला योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे. दोन्ही बाजूला आपल्याला 2.5 इंचाला मार्किंग करायचं आहे इथे पहिले, आणि ही लाईन आपल्याला मारून घ्यायची. म्हणजे कसं पहिलेच आपल्याला म्हणजे लक्षात येतं. मग हे बघा इथे पण 2.5 इंच घेतलं मी आणि त्याच्यानंतर इकडे पण 2.5 इंच घेतलं आणि पहिले आपल्याला ही लाईन सरळ ओढून घ्यायची आहे. हे बघा आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून वरती आता सर्वात पहिले इथे बघा काय करायचं, इथून अर्धा इंच पकडून 4 इंचाला मार्किंग केली आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला 1 इंच वरती मार्किंग करायची आहे आणि इथून असा आपल्या योगपट्टीचा असा शेप द्यायचा आहे. हे बघा, किंवा मग छातीचा दहावा भाग करायचा असतो तिथे. त्याच्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे टक्सची उंची. आता 8.5 मध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे, 9.5 इंचाचा टक्सची उंची घेतलेली आहे. इथं जेवढं घेतलं 4 इंच, इथं पण 4 इंच घ्यायचं आणि आपल्याला त्याच्यानंतर आता याच्यावरती आपल्याला जे आपला टक्स आपल्याला घ्यायचे असतात ती लाईन आपल्याला इथे मारून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे हे बघा आता इथून आहे ना, इथून आपल्याला ही लाईन इथे जोडून घ्यायची. हा आपला मधला सेंटरचा टक्स असतो खालचा. त्याच्यानंतर हे इथपर्यंत मोजून घ्यायचं, याचं निम्म करायचं आणि इथून पण आपल्याला पहिले इथून बघा मार्किंग करायची, 1.25 इंच घ्या किंवा 1.5 इंच घेऊ शकता. आता इथे मी 1.25 इंच घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ही लाईन इथे जोडायची.
आता त्याच्यानंतर इथून आपल्याला 1.5 ते 1.75 इंच घ्यायचं आहे इथपर्यंत, किंवा मग हा पहिला मुंड्याचा आकार आहे तिथून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे बघा. आणि आपल्याला आता इथे एक लाईन ओढून घ्यायची आहे. हा एक टक्स आपला झालेला आहे. आता इथे तुम्ही सरळ पण घेऊ शकता, पण आता इथे पण मी 1.5 इंचाला किंवा 1.25 इंचाला मार्किंग करून त्याच्यानंतर आता इथून थोडीशी आपल्याला ही लाईन आहे ना अशी तिरकी घ्यायची, थोडंसं खाली घ्यायचं 1 इंच. हे बघा आपले इथे बघा हा एक पॉईंट, हा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट आपला झालेला आहे तयार. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला कपडा लागतो, इथे कपडा लागतो, आपण टक्समध्ये पाव पाव इंच घेतो म्हणून आपल्याला इथे परत खालच्या साईडला ना अर्धा इंच कपडा वाढवून घ्यायचा. हे बघा मी कुठं वाढवलेलं आहे, हे बघा इथं आपल्याला अर्धा इंच कपडा वाढवून घ्यायचा. सरळ पहिले लाईन ओढून घ्यायची आहे हे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता इथे बघा खालच्या साईडला पण आहे ना इथे योगपट्टी आपण जोडतो तेव्हा तिथे पण आपल्याला कपडा लागतो. आता इथे बघा इथे मी खालच्या साईडला 1 इंच वाढवून घेतलं, कारण का योगपट्टीमधला अर्धा इंच कपडा वर गेला त्याच्यामुळं खालच्या साईडला 1 इंच वाढलं. आणि इथे पण आपण हा आकार घेतला ना तो थोडासा परत अर्धा इंच खाली घ्यायचा इथे, म्हणजे इथला आपल्याला कपडा हा कमी पडत नाही. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायची. हे बघा आता त्याच्या आधी आपल्याला इथे काय करायचं आहे, हा मधला टक्स आहे ना खालचा, तर मग आपल्याला इथे दाखवते थोडंसं. आता इथे थोडंसं हे बघा आता इथे त्या योगपट्टी आपली एक साईडना 3 इंच आली पाहिजे आणि एक साईडला 4 इंच आली पाहिजे. हे बघा इथे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हे मधले टक्स असताना त्याला आपल्याला मार्जिन घ्यायचं असतं. आता इथे काय करायचं, दोन्ही साईडला हा मेन टक्स असतो ना तिथे दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा टक्स आपल्याला इथे जोडायचा आहे. अर्धा इंच बघा आपण खालच्या साईडला वाढून घेतलेले, त्याला आपल्याला हा पॉईंट जोडायचा आहे, म्हणजे कपडा आहे ना कमी पडत नाही पुढचा. आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला हे तिन्ही टक्स असताना ते फक्त पाव पाव इंच शिलाईमध्ये दाबायची असतात, त्याला जास्त कपडा घ्यायचा नाही. हे बघा चला त्याच्यानंतर आहे ना आता आपल्याला याच्यामुळेच मी थोडासा अर्धा इंच कपडा इथे योगपट्टीला खाली वाढून घेतला, कमी नको पडायला म्हणून. आता इथे आपल्याला थोडंसं पुढे अर्धा इंच वाढून घ्यायचं. हे बघा इथे त्याच्यानंतर इथं आपण 1 इंच घेतलं ना, हे 1 इंच आपल्याला इथे पुढे वाढवून घ्यायचं आहे. योगपट्टीला वाढवायचं नाही, फक्त वरच्या भागाला जिथे आपण टक्स घेतले आहे तिथेच. आणि आता इथे बघा आपल्याला कटिंग करायची आहे. कटिंग करताना काय करायचं, योगपट्टीमध्ये अजून थोडासा अर्धा इंच कपडा तुम्ही घेऊ शकता वाढीव, कारण का कमी नको पडायला. तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही थोडासा जास्त घेतलं तरी चालेल. योगपट्टी बघा इथे आपली खालच्या साईडला पण कट करायची आहे. हे बघा इथे आपली योगपट्टी तयार झालेली आहे. आपल्याला डबल काढायची, अजून 2 योगपट्टी अजून लागणार आहे. आता हा पुढच्या मुंड्याचा आकार घेतलेला आहे आपण आतून, तिथून आपल्याला कट करायचं आहे. हे बघा त्याच्यानंतर आपला इथे आता गळा कट करायचा आहे पुढचा. आता गळा पहिले काय करायचं, नेहमी पाव इंच अर्धा इंच गळा थोडासा वरतीच घ्यायचा, आपण कट करू शकतो नंतर. हे बघा आता योगपट्टी आपल्याला परत 2 लागतात म्हणून मी इथे परत काढून घेतलेली आहे. हे बघा चला ती पण कट करून आता मी घेणार आहे. आता आपली स्लीव्ज बाकी आहे. खूप सोपी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊज कटिंग करायची किंवा शिवायची पण. चला इथे बघा आपल्या 4 योगपट्ट्या तयार झालेले आहे. हा साधा ब्लाऊज आहे. आता इथे बघा ही स्लीव्ज मी पहिलेच कट करून ठेवलेली आहे पेपरवरती, याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, जाऊन तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा एल्बोस बाही आहे ही, आता जशी आहे तशी याच्यावरती मार्किंग करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा आपल्याला कपडा आहे ना खूप ॲडजस्ट करायचा असतो. आता याला पण आपल्याला स्लीव्जला पण आपल्याला पट्टी दुमडायला लागते, त्याच्यामुळं आपल्याला हात शिलाईसाठी इथे आपल्याला आता दुसरी पट्टी लावावा लागणार आहे, कारण का हा कपडा कमी आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर आपल्याला कंबरपट्टी पण लावायला लागते, तिथं पण आपण हात शिलाई करतो. त्याच्यानंतर आपल्याला हुकलुकसाठी पट्ट्या लागतात आणि त्याच्यानंतर पायपिंगसाठी. आता बघा इतका कपडा शिल्लक आहे, बघा स्लीव्ज पण कटिंग झालेली आहे. हे बघा बरोबर, बघा माझे कॅट पण इथेच खेळत आहे माझ्यासमोर आणि त्याच्यानंतर ते पण इथेच बघत होते. हे बघा आता त्याच्या इथे बघा इतकाच कपडा शिल्लक राहिलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता कंबरपट्टी, त्याच्यानंतर स्लीवची पट्टी, त्याच्यानंतर हुकलुकसाठी आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला या तिरक्या पट्ट्या काढायच्या आहे त्या पायपिंगसाठी. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.